नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 480 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6475 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 860 क्विंटलची, किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1409 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 584 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 115 क्विंटलची, किमान दर भेटले 6730 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6865 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली 136 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7154 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7027 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 6344 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 3700 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6875 रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1939 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6870 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नेरपोर्ट पण जात आहे लोकल, आवक आलेली 39 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 211 क्विंटलची, किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 52 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 6500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7001 रुपया आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1910 क्विंटलची, किमान दर भेटले 6250 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 187 क्विंटलची. किमान दर भेटले 6020 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6310 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 1550 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. नंतरची बाजार समिती फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 148 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.